आत्ता दीपभाव मित्रांनो, मी किशोर झोटे पुन्हा एकदा स्वागत माझ्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया या यूट्यूब चॅनलवरती. युडायस प्लसवरतील स्टुडंट पोर्टलवरील ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थी नवीन आदेशाने आपल्याला झिरो करायचे आहेत, ते कशा पद्धतीने करायचे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्या लाडक्या क्रोम ब्राउझरवर आल्यावरती युडायस असं आपल्याला टाईप करायचं आहे. युडायस टाईप केल्यानंतर इथे पाच नंबरवरती जी सर्च लिंक दिसत आहे UDISE plus S D M S, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्या केल्यानंतर इथे युडायस प्लस हे ब्ल्यूमध्ये दिसते आणि त्याच्यावरती S D M S dot UDISE plus dot government dot in यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे या निळ्या लिंकवरती. इथे केल्यानंतर आपल्याला इथे स्टेट निवडायचं आहे. गो या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे बघा आपल्याला UDISE plus S D M S log in for Maharashtra असं जे पेज आलं तरच आपलं लॉग इन होणार आहे, अन्यथा आपलं लॉग इन होणार नाही. पेज आपल्याला तिथे क्रोमवरती दिसणार नाही. तर इथे आपण नेहमीप्रमाणे युजर I D, password आणि कॅप्चा टाकून लॉग इन व्हायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला चोवीस पंचवीसची रेडमध्ये टॅब दिसते, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर इथे पॉपअप विंडो येईल, त्यालासुद्धा आपल्याला क्लोज करून घ्यायचं आहे. त्यानंतर वर डाव्या हाताकडे जो ॲरो आहे त्या ॲरोला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट या टॅबवरती क्लिक करायचं आहे. पुन्हा आपल्याला त्या ॲरोवरती क्लिक करायचं आहे डाव्या हाताकडचा. इथे बघा आता लिस्ट ऑफ ऑल स्टुडंटच्या अंतर्गत ज्या टॅब होत्या त्या टॅब आपल्याला इथे दिसत आहेत. इथे आपल्याला ड्रॉप बॉक्स स्टुडंट्स हे दिसत आहे, तिथे आपल्याला क्लिक करायचं आहे. ड्रॉप बॉक्स स्टुडंट क्लिक केल्यानंतर आपल्याला शाळेतले विद्यार्थी दिसतील, ते डावीकडे सरकून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा इथे अपडेट ड्रॉपबॉक्स स्टेटस हा छोटा चेकबॉक्स आहे, त्याला आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. ते क्लिक करून घेतल्यानंतर do you want change the Dropbox status दिसत आहे त्याखाली सब स्टेटसमध्ये क्लिक करायचं आहे. येथे सिलेक्टला क्लिक केल्यानंतर डिलीटेड पहिलं जे आहे त्याच्यावरती आपल्याला यावेळेस क्लिक करायचं आहे, नवीन आपल्याला ज्या सूचना आल्या त्यानुसार. त्यानंतर इथे आपल्याला रिमार्क निवडायचं आहे. त्याला सिलेक्ट यावरती क्लिक केल्यानंतर नंबर एकचं जे आहे डुप्लिकेट एंट्री याच्यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. आणि हे करून झाल्यानंतर आपल्याला अपडेटवरती क्लिक करायचं आहे ॲक्शनमध्ये. इथे अपडेटवरती क्लिक केल्यानंतर ते आपल्याला विचारते पॉपअप विंडोमध्ये, "Are you sure you want to update the Dropbox status for this student?" याला आपल्याला कन्फर्म करायचं आहे. कन्फर्म केल्याबरोबर अशी पॉपअप विंडो पुन्हा येईल, ग्रीनमध्ये टिक येईल. "Student Dropbox status has been update successfully." याला इथे आपल्याला ओके करायचं आहे. इथे आपलं हे काम संपलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय तंत्रज्ञान.